टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीच्या विना, माऊली निघाले पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला, विठ्ठल विठ्ठल बोला. आषाढाची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. असंख्य वारकरी तन्मयतेने निरपेक्षपणे त्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी दरवर्षी जातात. हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो. जीवन समृद्ध करणारी वारी म्हणजे महाराष्ट्राच्या संस्कृतीचं भूषण आहे. ही पंढरीची वारी 300 ते 400 वर्ष अविरत सुरू आहे आणि ती पुढे राहीलच. तसेच आषाढ महिन्याची चाहूल लागताच सगळ्यांना वारीचे वेध लागतात. या महिन्यातील आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरमध्ये वैष्णवांचा अनोखा मेळा जमतो. या सगळ्या वारकऱ्यांना ओढ लागते ती म्हणजे पंढरपूरच्या सावळ्या विठ्ठलाचे दर्शन घेण्याची. त्यामुळे ही आषाढी वारी ही महाराष्ट्राची केवळ परंपरा नाही तर एक अप्रतिम सोहळा आहे. हा सोहळा अनुभवण्यासाठी प्रत्येक वारकरी पंढरीच्या दिशेने चालू लागतो, परंतु सगळ्यांनाच या वारीला जाणे शक्य होत नाही. त्यामुळे पांडुरंगाचे कित्येक भक्त संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी येतात. या वारकऱ्यांमध्ये छोट्या वारकऱ्यांचाही समावेश असतो. लहान मुले वारकऱ्यांचा पोशाख करून आवर्जून या पालखी सोहळ्यात सहभागी होतात. मग छोट्या वारकऱ्यांची तयारी करताना पालकांनी कोणत्या टिप्स फॉलो करायच्या, त्यांची वेशभूषा कशी तयार करायची, तेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहेत. मित्र हो, रामकृष्ण हरी, मी सालिक. चला तर मग जाणून घेऊया छोट्या वारकऱ्यांची कशी करावी लागेल तयारी. मुलांसाठी खास वेशभूषा. आषाढ एकादशी निमित्त मुले वारकऱ्यांची वेशभूषा करू शकतात. तसेच शाळेतील कार्यक्रमात संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज, विठ्ठल यांच्यापैकी कोणाचीही वेशभूषा करू शकतात. वारकरी वेशभूषा करण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी: पांढरे धोतर आणि बंडी असणं आवश्यक आहे. टोपी, तुळशीमाळ, टाळ, गंध आणि भगव्या पताका असणं देखील आवश्यक आहे. इत्यादी गोष्टीची आवश्यकता तुम्हाला भासलच. या गोष्टी तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळतील. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांच्याप्रमाणे वेशभूषा करण्यासाठी धोतर, बंडी, गंध, तुळशीमाळ, केशरी सोवळे, माऊलींच्या वेशभूषेसाठी पगडी, उपरणे, चिपळ्या आणि वीणा इत्यादी गोष्टींची तयारी करावी लागेल. या गोष्टी तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळतील. तुम्ही त्या खरेदी देखील करू शकता. विठ्ठलाप्रमाणे वेशभूषा साकारण्यासाठी उपरणे, सोवळे, मुकुट, पारंपरिक दागिने, गंध इत्यादी गोष्टींची आवश्यकता भासेल. त्यासाठी तुम्ही एकदा विठ्ठलाच्या मूर्तींचे फोटोही निहाळू शकता, जेणेकरून तुमच्या मुलांना हुबेहूब लुक मिळण्यात मदत होईल. मुलींसाठी खास पेहराव. आषाढ एकादशी निमित्त मुलांचा खास पेहराव करण्यासाठी फार साहित्यांची गरज पडत नाही. त्यात लहान मुली या वारीच्या पेहरावामध्ये अधिकच गोंडस दिसतात. मुलींना वारकरी महिलांचा पेहराव करण्यासाठी नऊवार साडी किंवा परकर पोलके, छोटेसे तुळशी वृंदावन आणि पारंपरिक दागिन्यांची आवश्यकता असते. केवळ इतक्या कमी साहित्यांमध्ये तुम्ही तुमच्या छोट्या परीला वारकरी पेहराव छान पद्धतीने तयार करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही एकादशी निमित्त कोणता पेहराव करणार आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.